राम राम मंडळी, राम लक्ष्मण जानकी, बोलो जय हनुमान की. श्री नृसिंह देवाच्या यात्रेनिमित्त शुक्रवार दिनांक 24 मे 2024 रोजी दुपारी ठीक 4 वाजता निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, मौजे पडाळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. नंबर 1 ला कुस्ती होणार पैलवान गणेश कुंकुले, शाहूपुरी तालीम कोल्हापूर विरुद्ध सुहास गोडगे, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल पुणे. मैदानमधील प्रमुख कुस्त्या: पैलवान रोहन रंडे मुरगुड विरुद्ध अण्णा यमगर बेनापूर, पैलवान पृथ्वीराज पाटील मांडवे विरुद्ध सनी मदने कुंडाल, पैलवान विजय डोय भोडे मांडवे विरुद्ध अभिषेक घारगे कुंडाल, गौरव हजारे कुंडल विरुद्ध सिद्धू धायगुडे, स्वराज तामखडे विरुद्ध राजू रोपनवार, रोहित तामखडे भिकवडी विरुद्ध आरिफ शेख, रोहित खाडे मांडवे विरुद्ध विनय चन्ने कुंडाल. यासह अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड, खट्ट आणि खसे, रोमहर्षक चित्तथरारक लढती होणार आहे. याची सर्व कुस्तीगीर, कुस्ती शौकीन, पैलवान मंडळी तसेच वस्ताद मंडळी यांनी नोंद घ्यावी. ध्वनी संकलन कुस्ती निवेदक पैलवान विशाल खाडे मांडवे. यूट्यूब लाईव्ह कुस्ती हाच ध्यास पैलवान दीपक पवार पारगाव. कुस्ती मैदानचे निमंत्रक समस्त ग्रामस्थ पडळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. धन्यवाद, धन्यवाद.